नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील उमरगा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा उमरगा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील लोहारा आणि उमरगा या दोन तालुक्याचा या उमरगा विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या उमरगा विधानसभा मतदारसंघास दोनशे चाळीस क्रमांक दिलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण चार विधानसभा मतदारसंघ येतात आणि महाराष्ट्रात दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सहा विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे. आणि मग धाराशिव जिल्ह्यामध्ये चार विधानसभा मतदारसंघ असल्या कारणाने लातूर जिल्ह्यातील औसा आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी हे दोन विधानसभा मतदारसंघ घेऊन उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि ह्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा उमरगा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात शिवसेनेचे ज्ञानराज चौगुले हे विजयी झाले होते. त्यांना शहाऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर मते मिळाली होती. त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे दत्तू भालेराव यांना एकसष्ट हजार एकशे सत्याऐंशी मते मिळाली होती. अशा प्रकारे पंचवीस हजार पाचशे शहाऐंशी मताच्या मताधिक्याने ज्ञानराज चौगुले हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा या उमरगा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ज्ञानराज चौगुले हे करत आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक ते आमदार अशी त्यांची वाटचाल राहिलेली आहे आणि स्वच्छ प्रतिमा आणि जनसंपर्क मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने सलग तीन वेळा ते या मतदारसंघातून विजयी होऊ शकले.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन शिवसेनेला त्याचा फायदा झाला आणि ज्ञानराज चौगुले हे या मतदारसंघातून विजयी झाले. काँग्रेसचे उमेदवार किसन कांबळे यांचा त्यांनी तेव्हा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं भाजपच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, तर पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला तर आघाडीकडून काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि शिवसेनेचे ज्ञानराज चौगुले यांनी काँग्रेसचे दत्तू भालेराव यांचा पराभव केला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि नोटा या बटनाला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महा विकास आघाडी कायम राहतील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.